खालापूर तालुक्यातील सावरोली येथील टाटा स्टील कंपनीमधील 862 कामगारांसाठी मे महिन्यातच दिवाळी आली आहे. तब्बल 12,000 रुपयांची पगारवाढ आणि 1700 कंत्राटी कामगारांना समान वेतन लागू करण्याचा ऐतिहासिक करार महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाचे अध्यक्ष सचिन भाऊ अहिर यांच्या उपस्थितीत मंगळवारी करण्यात आला. गेल्या वर्षभरापासून संघटनेचे संतोष बैलमारे, संजय कदम, नागेश मेहतर यांच्यासह अहिर यांच्या नेतृत्वाखाली चाललेला संघर्ष अखेर फळाला आला. 54 महिन्यांसाठी झालेल्या करारात पगारवाढीबरोबरच सण बोनस 5 हजारांवरून 10,000, मेडिक्लेम 2 लाखांवरून 10 लाख तर सिक लीव्ह 7 दिवसांवरून 10 दिवस करण्यात आली आहे. स्थानीय पुढारी ठेकेदार झालेत, त्यामुळे कामगारांची पिळवणूक सुरू आहे. आमची संघटना उद्योगपती नव्हे, उद्योगाच्या पाठीशी आहे, असे ताशेरे सचिन भाऊ अहिर यांनी कामगारांचे प्रश्न दुर्लक्षित करणाऱ्या लोकप्रतिनिधींवर ओढले आहेत.
सांगण्यात आनंद होतोय की 54 महिन्यासाठी, गेल्या वेळी आम्ही 51 महिन्याचा करार केला होता कोविडमध्ये असल्यामुळे. आता आपण 54 महिन्याचा ॲग्रीमेंट करून 842 लोकांना हा ॲग्रीमेंटचा बेनिफिट मिळणार आहे. यामध्ये एक VRSची पण एक स्कीम लावली होती. अर्थात खूप लोक जातील असे काहीतरी एक अफवा होती, पण आम्ही सर्वांना आवाहन केलं होतं की तुम्ही करारासाठी थांबा आणि त्यांनी आमचा मान ठेवून राहिल्यामुळे जे लोक जातील त्यालाही त्याचा बेनिफिट मिळतील. ते अवघ्या 10-20 लोकांपेक्षा जास्त संख्या नाही आहे, पण सर्व 800पेक्षा जास्त होऊन कामगारांना आज 12,000 रुपयाची वाढ या 54 महिन्यामध्ये आम्ही करण्याचं काम केलेलं आहे. काही मेडिकल बेनिफिट्स दिलेली आहेत, काही टाटा स्टीलचे ज्या इतर प्लॅनमध्ये ज्या काही सवलती आहेत, मग त्या ते कॅन्टीनमध्ये असेल, मेडिक्लेमसाठी असेल, ते तत्वता आम्ही चर्चा केली की तिकडे जिकडे इकडे चांगले आहेत ते आम्हाला लागू पुढच्या काळामध्ये तुम्हाला करावं लागणार आहे. आणि महत्त्वाचं आहे की जे 1700-1800 कॉन्ट्रॅक्ट कामगार आहेत त्यांना किमान वेतन मिळायला पाहिजे होतं, ही जी आमची मागणी होती ती त्यांनी मान्य केली. जी त्यांना जी मिळणारी जी रेग्युलरली जी वाढ आहे 6-6 महिन्यांनी ती त्यांनी द्यायला पाहिजे, ती त्यांनी मान्य केली. आणि त्यांच्याही बाबतीतल्या काही ज्या सवलती किंवा सोय आहेत, थोडी परिस्थिती चांगली झाल्यानंतर 6 महिन्यांनी वर्षभरानंतर त्यांच्याबरोबर बोलून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम केलं जाईल अशी ती भूमिका. आणि विशेषतः खालापूर जिल्ह्यामध्ये आपण बघितलं असेल की JSW आहे किंवा इतर आहे, इकडे संघटनाच होऊ देत नाही आणि कामगारांची पिळवणूक केली जाते. म्हणजे तिकडे मला आणि दुर्दैव असं आहे की तिकडे कुठचाही पुढारी पुढे येत नाही. म्हणजे अगदीच पालकमंत्रीपासून किंवा कुठचेही आमदार खासदार कोणी असू दे, मग तो आमच्या पक्षाचा असू दे कोणी असू दे. आणि सर्वात महत्त्वाची आणि जी दुर्दैवानी म्हणावं लागेल की पुढाऱ्यांचा भर कॉन्ट्रॅक्ट कसं मिळेल ह्याच्याकडे जास्त असते, कामगारांना संघटित करा असं कधीच कोणी बोलायला मागत नाही आहे. आणि अशा वेळी खालापूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कामगारांना आम्ही संघटित केलं आणि या कामगारांना न्याय आम्ही देण्याचं काम केलं. ही स्टील कंपनी आहे, याच तुलनेतून JSWच्या कामगारांचा पगार बघा, आमच्या ह्याच्यात तुम्ही पगार बघा, त्यांच्या सवलती बघा, आमच्या सवलती बघा, तिकडे सेफ्टी बघा, आमच्या इकडे सेफ्टी बघा. कारण इकडे संघटना म्हणून आम्ही काम करतो. इकडे संतोष बेलमारेजी माझे स्थानिक ते कामगारांचं प्रतिनिधित्व करतात. संजय कदम हे जे आमचे जे उपाध्यक्ष आहेत ते आणि ही सर्व टीममुळेच हे शक्य होऊ शकलेले आहेत. ह्याचा बोध खालापूर जिल्ह्यातल्या तमाम इतर कामगारांनी आणि विशेषतः मी हे म्हणणार नाही की आमच्या नेतृत्वाखाली आहे, पण माझं म्हणणं आहे कोणाच्या तरी नेतृत्वाखाली येऊ दे, पण किमान त्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. का रिलायन्समध्ये युनियन होत नाही, का JSWमध्ये होत नाही, का बाकी अशा ज्या कारखाने आहेत त्याच्यामध्ये होत नाही आहे? कारण तिकडे स्थानिक पुढाऱ्यांचे कॉन्ट्रॅक्ट चाललेले आहेत म्हणजे. आणि आता असं म्हणावं लागेल की कॉन्ट्रॅक्टरच आता लीडर व्हायला लागले, तर मग कसली काय कामगार संघटना राहणार आहेत? ह्या अशा अडचणीच्या परिस्थितीतून मात करून मला असं वाटते आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो.
तर कंपनीच्या अडचणी असूनही व्यवस्थापनाने सकारात्मक भूमिका घेतल्यामुळे करार शक्य झाला असल्याचे टाटा स्टीलचे व्यवस्थापक कपिल मोदी यांनी सांगितले. हे केवळ पगारवाढीचे नव्हे तर कामगारांच्या सन्मानाचे यश आहे, असे सांगत अहिर यांनी भावनिक शब्दात हा करार कामगार आणि त्यांच्या कुटुंबासाठी मोठा दिलासा असल्याचे सांगितले. याप्रसंगी संघटनेचे सेक्रेटरी सरपंच संतोष बैलमारे, कंपनी व्यवस्थापक कपिल मोदी, संदीप धीर, साक्षी भूषण, सीओ दीपक कामत, राहुल दुबे, उत्कर्ष भारद्वाज, कामगार युनिट अध्यक्ष नागेश मेहतर, अल्पेश चौधरी, नितीन पाटील आदी उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.